महाराष्ट्रात आपण पिठापासून चपाती, भाकरी, थालीपीठ, घावण असे बरेच प्रकार बनवतो. तसंच आसाममध्ये तांदळापासून खूप काही प्रकार बनवतात, ते आज आपण जाणून घेऊया. तांदळाचं पीठ छान मळून त्याला बोटासारखा शेप देऊन दुधात आणि साखरेत उकळून घेतलं की त्याचं बनतं अंगोली पिठा. तांदळाच्या पिठाचा डोशासारखा बॅटर करून तव्यावर स्प्रेड करून त्याच्यामध्ये गूळ आणि काळे तीळ घातले की त्याचं बनतं तील पिठा. याच पिठात नारळाचा किस, गूळ घालून किटलीत छान स्टीम केलं की त्याचं बनतं टेकेली पिठा. याच पिठाचं बॅटर बनवून त्याच्यामध्ये मीठ, मिरची, कांदा घालून तव्यावरती छान टाकलं की त्याचं बनतं पाणी पिठा. आसामच्या खाद्य संस्कृतीबद्दल आणि कल्चरबद्दल आणखीन जाणून घेण्यासाठी पेजला फॉलो करा. आसामचं मुख्य खाणं भात आहे, तर आज आपण तांदळाच्या पिठापासून तळलेले पदार्थ काय काय बनवले जातात ते पाहूया. तांदळाचं पीठ गुळाच्या पाकात मिक्स करून त्याला मस्त डीप फ्राय केलं जातं आणि हा बनला जातो गीला पिठा. हे एक गोड पदार्थ आहे तांदळाच्या पिठापासून बनलेलं. तांदळाचं पीठ किंवा तांदूळ बांबूमध्ये भरून त्याला आगेवरती छान मऊसर होऊपर्यंत शिजवलं जातं आणि त्याला एक असा गोल असा छानसा शेप येतो, त्याला म्हणलं जातं सुनगा पिठा. तांदळाच्या पिठाचं डोशासारखं बॅटर बनवून त्याच्यामध्ये गुळाचा किस आणि नारळाचा किस घातला जातो आणि डोसा बनवून घेऊन त्यामध्ये पुन्हा हा नारळाचा आणि गुळाचा किस घातला जातो, त्याला म्हणतात खोलासपुरी पिठा. पोकळ बांबूचा मार आपण सर्वांनी ऐकलाय, पण पोकळ बांबूमध्ये बनवलेला स्वयंपाक ऐकलाय का कधी? आपण महाराष्ट्रात लहानपणीपासून बघितलंय, स्टील, पितळ किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याकडे स्वयंपाक केला जातो. ही आपले पूर्वीपासून चालत आलेल्या गोष्टी आहेत. तसंच आसाममध्ये पोकळ बांबूमध्ये स्वयंपाक केला जातो, त्यामध्ये ते भात बनवतात, मासे, फोर्क यांच्याकडे खूप जास्त खाल्लं जातं, चिकन अगदी मस्त अशा चुलीवर जसं आपण भांडे ठेवतो तसं हे बांबूला आगेमध्ये भाजलं जातं आणि त्याचा जो स्मोकी फ्लेवर येतो तो खूप खूप टेस्टी लागतो. जसं आपलं पारंपरिक जेवण आपल्याला आवडतं तसं त्यांचंही पारंपरिक जेवण त्यांच्यासाठी खूप स्पेशल आहे. आपल्याकडे चुलीवर बनवल्या जाणाऱ्या स्वयंपाकावर जशी गाणे आहेत तसेच आसाममध्ये बांबूवर बनवल्या जाणाऱ्या स्वयंपाकावरती सुद्धा गाणे आहेत. आजही आसाममध्ये आदिवासी भागामध्ये बांबूवर स्वयंपाक केला जातो आणि सणासुदीला शहरातही केला जातो. तुमच्या शहरात अशी द्राक्ष मिळतात का? तर झालं असं, मी आसाममध्ये फ्रुट्स घ्यायला गेले तेव्हा पाहिलं की रेड कलरचे द्राक्ष आहेत. क्युरियासिटी म्हणून मी ते घेतलेही, पाहिलं तर त्याबद्दल थोडी माहिती करून घेतली. ही द्राक्ष पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने पिकवली जातात. यामध्ये अधिक अँटीऑक्सिडंट असतात जी शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. ही द्राक्ष पचनासाठी चांगली मानली जातात. शरीराला थंडावा देणारी फळं आहे हे. याची चव खूप गोड असते. बी असलेली द्राक्ष जास्त न्यूट्रिशन रिच असतात असं म्हणतात.
ही आसाममध्ये गुवाहाटी, जोरहाट, डिब्रुगड, तेजपूर, ब्रह्मपुत्रा नदीच्या काठावर सुपीक जमिनीवरती घेतली जातात. ही ठिकाणे दमट हवामानासाठी ओळखली जातात. काही फळं चव बघण्यासाठी नाही, तर काही फळं फक्त क्युरियासिटी म्हणून पण घेतली जातात. हा ही द्राक्ष एक आसाममधली आठवणच असेल माझ्यासाठी. वरून लाल गडद रंग, हातात घेतल्यावर थंडगार आणि आतमध्ये लपलेली ती छोटीशी बी निसर्गाची खरी ओळख आहे. थोडीशी ॲसिडिक, थोडीशी टँगी, पण खूपच फ्रेश आणि जिवंत वाटणारी. महाराष्ट्रात आपण बहुतेक वेळा सीडलेस द्राक्ष खातो, पण आसामची ही बी असलेली द्राक्ष खूपच वेगळी अनुभूती देतात.